जे मतलबी वारे वाहतायत त्याच्यामध्ये गृहमंत्री महोदय सभा ठोकत फिरतायत, हरकत नाही, त्यांच्या पक्षाच्या निवडून येण्याच्या गॅरंटीबद्दल त्यांना विश्वास असो की नसो त्या सभा झोडत फिरतायत, टीका करतायत. 2.5 वर्षात महाविकास आघाडी सरकार, उद्धव ठाकरे कसे निष्क्रिय होते ते सांगतायत आणि स्वतः उपमुख्यमंत्री महोदय राज्याचे गृहमंत्री आहेत. आता मुंबईमध्ये त्या सलमान खानच्या बंगल्यासमोर 2-3 कुठल्या तरी माथे फिरवणे अज्ञाताने किंवा ती कोण कुठली ती बिश्नोई काहीतरी गँग आहे त्यांच्या लोकांनी म्हणे गोळीबार केला आणि सलमान काय झोपडपट्टीत राहत नाही मुंबईच्या, जिथं CCTV नसतील किंवा अजून काहीच नसेल, पोलीस स्टेशन नसेल, मुंबई पोलीस तर ऍक्शन मोडवर असतात. एवढं सगळं असताना सकाळपासून 2-3 राऊंड फायरिंग करून आरोपी पळून गेले, अजून सापडलेले नाहीत. संध्याकाळचे 8 वाजता आहेत. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे, सगळ्यात हाईट म्हणजे गृहमंत्री चकार शब्द सकाळपासून बोललेले नाहीत. गृहमंत्री जागे आहेत की झोपले? महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर वाटतो की वाटत नाही? आणि विरोधी पक्ष सुद्धा कुणीही प्रश्न विचारायला तयार नाही. उलट एक नेता भोंगे काढा म्हणून महाराष्ट्रात ओरडत होता, शेवटी तो सलमान खानला भेटायला गेले. म्हणजे याच्यापेक्षा हाईट काय असू शकते? बघा, सलमान खान अभिनेता आहे, कलाकार आहे, त्याचं संरक्षण करणं महाराष्ट्र सरकारची, आपल्या देशाच्या सरकारची जबाबदारी आहेच. परंतु कायदा सुव्यवस्था फक्त ईडीच्या पाठीमागं, सीबीआयच्या, इन्कम टॅक्सच्या किंवा तुम्हाला माहिती आहे सोडानं वागणाऱ्यांच्याच बाजून आहे, बाकी इतर लोकांच्या किंवा खरंच रक्षण करायचं असतं त्या बाजूनं काहीही नाही, अशी अवस्था सध्या दिसून येते. म्हणजे खरं तर मी बारकाईनं सकाळपासून विचार करत होतो. मी हिंदी चॅनल्स पाहिले, मी मराठी चॅनल्स पाहिले, जसा वेळ मिळेल तसा अपडेट पाहतोय. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था किती गंभीर आहे आणि गंभीरतेने किती विचार केला जातोय याचा जर विचार केला तर शून्य कारभार सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं?
आम्ही गप्पा मारतोय, सरकार याचं येईल का त्याचं येईल, यांचे किती खासदार निवडून येतील, त्यांचे किती खासदार निवडून येतील, आणि मतदार लोकांवर म्हणजे खास साध्या भाषेत मतदारांवर ज्या गँगचा मोरख्या तो कुठला तिकडचा राजस्थानचा बिश्नोईचा तो समाज, त्याला अटक झालेली आहे, तो जेलमध्ये आहे आणि त्याच्या गँगमधल्या एका माणसाने काहीतरी अनमोल बिश्नोई, मी आता त्या एका बातमी म्हणजे ते पाहत होतो, म्हणे फेसबुक पोस्ट टाकून त्यांनी जबाबदारी घेतली त्या ह्याची, म्हणजे फेसबुकवर पोस्ट टाकणारे गुन्हेगार ऍक्शन मोडवर आहे आणि त्याच्यावर कुणालाही काही वाटत नाही. मला का या विषयावर बोलायचंय, मला आतापर्यंत सलमान खान किंवा सहानुभूती, गोळीबार करणं हा गुन्हाच आहे, त्याचं समर्थन किंवा त्याचा निषेधच केला पाहिजे. आमचा सर्वसामान्य माणसाचं काय हो, पुण्यामध्ये मागच्या एक 7-8 महिन्यापूर्वी एक महाविद्यालयीन मुलीवर असंच एक कोयते गँग म्हणून पोरगा बोंब माग एकतर्फी प्रेमातून तिच्यावर हल्ला करत होता. पोलिसांनी नाही अडवलं, सामान्य नागरिकांमधल्या पोराने अडवलं. पोराचं कौतुक झालं, पण पोरीला कुणीच विचारलं नसेल की का ग बाई तुझ्यावर असं काय केलं. बातम्यातून तुम्हाला आम्हाला सगळ्यांना समजलं. ही पद्धत झाली आहे सध्याच्या महाराष्ट्रातल्या गुन्हेगारी प्रवृत्तीची. मग वेगळ्या वेगळ्या गुंडांवर काय वेगळे वेगळे गोळीबार असतील किंवा त्यांच्या त्यांच्या ज्या काही घटना असतील, पोलीस 100% त्यांच्या पद्धतीनं गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचं काम करतायत, नो डाऊट. अजिबात आपण असं म्हणणार नाही की सगळेच निष्क्रिय आहेत. लोकसभा निवडणूक आत्ता चालू आहे, मला प्रश्न पडला म्हणून मी तुमच्याशी चर्चा करतोय. आता 2.5 वर्ष उद्धव ठाकरेचे होते, त्याच्यावरच सगळे करतात, निष्क्रिय मुख्यमंत्री, निष्क्रिय मुख्यमंत्री, महाविकास आघाडी सरकार वगैरे. आता 2 वर्ष झालं शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत. कायदा सुव्यवस्थेचं काय तर तुम्हाला माहितीच आहे, त्यांचाच सत्ताधारी पक्षाचाच आमदार गोळीबार करतोय पोलीस स्टेशनमध्ये घुसून. मग इथं सलमान खानच्या घरासमोर कशा पद्धतीनं केलं असेल वेगळं सांगायची गरज नाही. अजून दुसरी गोष्ट जी गांभीर्याने तुम्ही घेणं गरजेचं आहे, लोकप्रतिनिधी जर कायदा हातात घेत असतील आणि गृहमंत्री चकार शब्द बोलत नसतील, म्हणून मी तो शब्द वापरला, गृहमंत्री जागे आहेत की झोपले, कायदा सुव्यवस्थेचे 3, 13, 9, 18 वाजले तरी ते गांभीर्याने पाहत नाहीत, याच्यापेक्षा दुसरी दुर्दैव काय असू शकतं, याकडं मला तुमचं लक्ष वळवायचंय म्हणून मी तो मुद्दा घेतला.
शेवटी प्रत्येक ठिकाणी गृहमंत्री महोदयच जातील असं अजिबात नाही, पण त्या भागाच्या अधिकाऱ्यांना ते फोन करून कामाला लावतील. दुर्दैव याच आहे, ज्या मुंबई पोलिसांची महाराष्ट्रात नाही तर देशभर चर्चा असते, त्या मुंबई पोलिसांना सकाळपासून अजून आरोपी पकडू शकत नाही, सापडले नाही. मी त्याच्यापेक्षा हाईट काही बातम्यांचे टायटल वाचले. म्हणे सलमान खान आता घरात काय करत असेल, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं हे करत असेल. जिथं गोळीबार झाला 2-4 दिवसापूर्वी म्हणे ईदच्या दिवशी तिथंच येऊन तो हात करत होता आणि आता त्याच ठिकाणी गोळीबार केला. म्हणजे साला त्या बिश्नोईच्या त्या चेल्याचा फट्यांना इतकं सगळं अपडेट कोण देत असेल हो? आणि त्याचे लोक मुंबईमध्ये कसे काय आले? आता पोलीस ते सगळं शोधून काढतील, सीसीटीव्हीतून सगळं छाननी करतीलच, कारण नॅशनल हिरो आहे तो सलमान, काय साधी हस्ती नाही. त्याच्यावर आरोप झाले, मधले काय प्रकरण झाले. फक्त तो जर धर्माने तिकडचा आहे, धर्माने इकडचा असता तर त्याचा जास्त बोलबाला झाला असता असं मला कदाचित वाटतं. पण सर्वसामान्य माणसांना, नेत्यांना, पुढाऱ्यांना, अभिनेत्यांना कशा पद्धतीनं कशी वागणूक दिली जाते आणि मीडिया ट्रायल कशी चालते, गुन्हेगारांचा मेन्स रिया काय आहे, त्याचं जे काही अपराधी वृत्ती आहे ती इकडच्या लोकांची संरक्षणाची हेतू त्या पद्धतीची होती का, आहे का, असेल का, याच्यात काही कुणाला काय करायला मिळ नाही. म्हणून मी म्हटलं की वोटसूट 2.5 वर्षावर चर्चा करतात, तुमच्याकडे आता फुल फ्लेश केंद्रातली 10 वर्ष झाली, तुम्ही 2.5 वर्ष सत्तेतून बाहेर होता, आता 2 वर्ष पण तुमची पूर्ण झाली. तुम्ही काय दिवे लावले सांगा? कायदा सुव्यवस्थेचे 3 13 9 18 नाही, बोऱ्या वाजला कायदा सुव्यवस्थेचा, तरीही चकार शब्द सत्ताधाऱ्यांमधले बोलायला तयार नाहीत. आणि त्यांचे जे चेले चपाटे ते भूमिका मांडतात माध्यमांवर, टीव्हीवर वगैरे, ते अशा वेळी 100% मूग गिळून बसतात आणि मिश्रीनी दात घासून त्या झेंडूबाम लावून कदाचित मला वाटतं झोपत असते, कारण तोंड द्यायला किंवा बाईट द्यायला त्यांच्याकडे वेळ नसतो. ही अशा पद्धतीने भूमिका मांडतात. सरकारवर बालंट आले की त्यांचे प्रवक्ते मूग गिळून गप्प बसतात. आणि दम असेल तर या ना पुढं. का आता गृहमंत्री बोलले नाही आणि का अजून त्या नराधमांना गोळीबार करणं सुद्धा वाईटच आहे ना, कायद्याने गुन्हाच आहे.
आर्म्स ऍक्टनुसार त्यांच्यावर किंवा अजून काही वेगळे वेगळे गुन्हे असतील, मारण्याचा प्रयत्न असेल, जे जे काही कायद्यानुसार जे काही असतील त्यानुसार गुन्हे दाखल होतील, पण आरोपीच नाही सापडला आणि जाहीर ते जर हे करत असतील तर विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून मला ते आपल्यासमोर मांडावीशी वाटली म्हणून आलो. तुम्हाला काय वाटतंय हे महत्वाचं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काही मुद्दे हे बारकाईनं पाहण्यासारखे असतात, त्यातला हा मुद्दा आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. नेत्यानो करा कष्ट, कार्यकर्ते व्हा नष्ट, तरी सुद्धा त्यांचाच सरकार धष्टपुष्ट, ही अवस्था आहे. धन्यवाद.